ह्या शेळीला ना परवा पिल्लू झाले, तिला मी आता आज स्वच्छ अशी गरम पाण्याने धुवून काढते, कारण धरायला कोणच नव्हतं मदतीला, कारण धरावं लागतं ना, धुवून देत नाही. शॅम्पूने मस्त हिला धुतली आहे. आता उन्हाला काय होईल, सुकेल. आणि हिला झालेला आहे बोकड. तर एक शेळी जी ठेवली होती आम्ही, तर ती काय तिला काल पिल्लू झाले, दाखवेल मी तुम्हाला पिल्लू पण. आणि इकडे तुम्ही आल्यानंतर इकडच्या रानामध्ये कांदे खुरपायचे चालू आहेत. मी काय सकाळपासून इकडे नव्हतेच, आत्या होत्या आणि माझी इकडची कामं चालू होती. तर ह्या आहेत आमच्या तुरी. मी बरेच दिवस झाले तुम्हाला म्हणते की तिकडच्या रानात गेल्यानंतर मी तुम्हाला तुरी दाखवेल. तर हे बघा, भरपूर अशा तुरीला शेंगा, फुलं खूप छान अशी लागलेली आहेत आणि मोठ्या पण झाल्यात तुरी एकदम. खूप दिवस झालं, म्हणजे जसं आम्ही काय केलं, कांद्यामध्ये मका लावली ती 2 दिवस एवढी कष्टाने मका लावली, मग ती मका काय उगवली नाही. आणि पिवळी किती सुंदर असं सगळं नुसतं पिवळं पिवळं दिसतंय, इतकी छान अशी तुरीला फुलं लागलीत. तर आता मी तुम्हाला दाखवते नंतर. 4:30 वाजत आलेत आता, बायकांची 5:30 वाजता सुट्टी होईल. आणि मी तुम्हाला चिगळेची भाजी दाखवते. हे बघा, रानातली चिगळेची भाजी कशी असते. तर हे बघा, ही आहे चिगळेची भाजी. तर कोणी कोणी बघितली अशी रानातली भाजी ते मला तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर त्या दिवशी आत्याने काय केलं होतं, ह्याच रानातली भाजी घरी आणली होती. आणि हा जो कांदा आहे, हा कांदा ना पेरलेला कांदा आहे, आमचं रान नाही आहे, हे दुसरं आमचं बाजूचं रान आहे. तर चला आपल्या रानातला तुम्हाला कांदा दाखवते, आपला कांदा किती मोठा झाला आहे. हा आपल्या आधीचा कांदा आहे, पेरल्यामुळे आधी हे केलेला होता, थोडासा एक महिनाभर आधीचा कांदा आहे. तर हा कांदा खूप असा मोठा झालेला आहे. तर आपल्या कांद्याचं पण चालू आहे आता खुरपण, 2 दिवस तरी लागतील. आज आहेत एक 10 एक बायका आहेत आणि त्या आहेत खुरपायला. आणि इकडे हा कांदा मोठा आहे आणि पलीकडच्या ह्या रानात पण त्यांनी काय केले, आता नवीन कांदा पेरलेला आहे, छोटा छोटा उगवला आहे, तोही तुम्हाला मी दाखवते. किती छोटा छोटा उगवले बघा. हा आहे पेरलेला कांदा. आपल्याकडे आपण जो रानातला कांदा आहे तो लावलेला आहे. तर चला जाऊयात आता आपल्या रानामध्ये, नाहीतर मी इकडच्या व्हिडिओ घेऊसपर्यंत बायका सुट्टी करून घरी जातील. आणि मी आल्यानंतर आपल्या रानामध्ये तर हा कांदा बघा, आपला जो लावलेला कांदा आहे त्याचं चालू आहे खुरपण. तर केवढा मोठा कांदा झाला आहे बघा, भरपूर असं दिवसभरात बायकांचं काम झालेलं आहे. सुंदर कांदा झाला आहे. आता खुरपण, कांद्याला खत घालायचं आहे पुढच्या पाण्याला. आणि मस्त संध्याकाळचं आहे ना, एक 4:30-5 वाजत आलेत, वातावरण केवढं छान झालेलं आहे. आणि थोडीशी त्यांची आता पात लावायची राहिली आहे, तेवढी ती पात लागली की त्यांची सुट्टी होणार. मामा काय करतात मागे जे त्यांनी काढलेलं गवत आहे, खरं तर गवतावर फवारा मारला होता, पण जे जळलेलं गवत आहे ते थोडंसं, आणि <clears throat> कांद्याला कसं असतं, एकदा छान असा हलवून घेतलं की मग तो छान असा त्यातली म्हणजे वाढ चांगली होती, म्हणून एकदा म्हणलं खुरपूनच काढाव्या. तर इकडे बघा चालू आहे असं खुरपण. दोघी दोघी जणी एकत्र मिळून असं सारा खुरपतायत. काही होत नाही, कांद्याला जरी वरून जरी बसून जरी खुरपलं नंतर ती पात आपोआप काय होती, उभी राहते. तर असं रानातलं चालू आहे कांद्याचं खुरपण. मग उद्या आता बघूया, ते रान जर हे झालेलं असेल, ओल त्याची कमी झाली असेल तर मग तिकडे ह्यातल्या एक दोन बायका घेऊन मी लावणार आहे हे लसूण लावून घेते आणि कांदाही खुरपून होईल. अशी दोन्ही कामं एकत्र होतील. आणि तिथून जाता जाताच घेवड्याचे म्हणजे आमच्या दिराच्या रानात घेवडा आहे. बरे दिवस झालं मला घेवड्याची भाजी करायची होती, म्हणून म्हटलं चला घेवडा घेऊयात. दोघांनी मिळून आम्ही काय केलं, थोडा एक भाजीपुरता घेवडा घेतला आहे. सुंदर अशा एकदम मस्त कोवळ्या शेंगा आहेत. हे बघा, गेल्या वर्षी आमच्या रानात होता, ह्या वर्षी आम्ही काही घेवडा लावला नाही. घेवड्याची फुलं केवढी सुंदर लागली बघा, अशा मस्त कोवळ्या घेवड्याच्या शेंगा रानातल्या. तर चला आता मी जाते घरी, कारण घरी गणेश काय झालं, आम्ही इकडे आलो की लगेच गणेश आमच्या मागे आलेला असतो. मग तुम्हाला हे रानातल्या तुरीच्या शेंगा, घेवड्याच्या शेंगा कशा वाटल्या आणि मस्त असं वातावरण झालेलं आहे 5 वाजताचं छान, ते कसं वाटलं तेही कमेंट्समध्ये नक्की सांगत जा. आणि तुम्हाला आता मी दाखवते आमच्या धीराच्या रानात जी गवार लावली ती किती केवढी सुंदर लावली आहे बघा. इकडे उगवली आहे सगळी, ड्रीपवर अशी दोन्ही बाजूनी गवार लावलेली आहे, तर किती सुंदर उगवून आली बघा. आता लवकर तिला फुलं लागतील. आणि इकडे काय केलेलं आहे त्यांनी, मेथी पण लावली, मेथीचा एक वाफा केलेला आहे बाजूलाच. मला पण घरी खायला काय करायचं आहे, जे शिल्लक राहीन त्याच्यात मी मेथी टाकणार आहे. तर मग कसं वाटलं छान अशी भाजीपाला गावाकडचा, तो तुम्ही मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. जाता जाता गाई घेतल्या ह्यांनी, काय केलं तर मामाने दुपारी ह्या साईडला गाई आणून बांधल्या होत्या. सकाळी काय केलं तर आम्ही तिकडे गाई बांधल्या होत्या, जे टॅमॅटोचं रान रिकामं होतं तिथं भरपूर असं गवत आहे, मग तिथं बांधल्या. दुपारी मामांनी आणून पाणी दाखवलं आणि इकडे सावलीला बांधल्या. आणि मला ना एका कमेंट्समध्ये विचारले की ताई तुमच्या गाई दाखवा, तर हे बघा ही गाय एकच आहे, ह्यांनी जी धरलेली होती ती एक गाय, तिची बाकीची 2-3 पिल्ले आहेत. आणि ज्या मी घेवड्याच्या शेंगा घेऊन आले होते त्या छान मी निवडून घेतल्या. इकडे आपला तयार झालेला आहे मस्त असा गरमागरम चुलीवरचा भात. आता बनवते मी घेवड्याची शेंग. तर इकडे दूध गरम करून घेतलंय, चहा वगैरे झाला आहे आमचा सगळ्यांचा. आत्या उद्या लसूण जो कमी पडेल म्हणून त्या सोलून ठेवतायत, जर लावायचं ठरलं तर कमी पडायला नको. तर घेवड्याची भाजी साधी बनवणार आहे. शेंग धुवून घेते, लसूण टेचून घेते, कढईमध्ये तेल घातलं, लसूण जिरे मोहरी फोडणीला घातलं आणि नंतर धुवून घेतलेली शेंग घातली आणि वरून घातला आपला घरचा येसूर आणि मीठ घातलं आणि शेंगदाण्याचं कूट घालायचं. अशी मी बनवली आहे माझ्या पद्धतीची सिंपल अशी घेवड्याच्या शेंग्याची भाजी. तर कोणाकोणाला घेवड्याच्या शेंग्याची भाजी आवडते कमेंट्समध्ये नक्की सांगा, कारण आमच्या गणेशला ना बिलकुल घेवड्याची शेंग आवडत नाही. आता त्याला आवडणार नाही, दुसरं काहीतरी खाऊन हे करण, जेवण करण त्याच्यासोबत. तर मला तर भरपूर अशी घेवड्याची शेंग आवडते. तर तयार झाली आपली भाजी. आता बनवते मी भाकरी. तर दुपारी हीच कढई, आता ह्या कढईला मी काय करणार आहे, ठेवून देणार आहे. ह्या कढईत काहीच बनवायचं नाही. नॉनव्हेज आणि व्हेजचं सगळं वेगवेगळं करणार आहे. खरं तर कसं असतं, मनात भाव असला ना की काहीही होऊ शकतं. तसं माझ्या काही डोक्यात एवढं येत नाही की आपण त्याच्यातच नॉनव्हेज बनवतो आणि त्याच्यातच उपवासाचं पण बनवतो, असं काही येत नाही डोक्यामध्ये. मग खूप काही केलं की ते स्वतःलाच त्रास होतो, म्हणून मी जास्त काही डोकं घालत नाही त्याच्यामध्ये. खरं तर मी नॉनव्हेज खात नाही म्हणल्यानंतर मी किती किळसवाणी करायला पाहिजे, पण तसं काय नाही, बरोबर आहे तुमचंही. काय करेल मी वाटलंच खिचडी तरी बनवण्यासाठी कढई एक सेपरेट ठेवून, माझ्याकडे 2-3 कढई आहेत. आणि मी आज बेत बनवलेला आहे छान. आमच्या दोघींना ना बरेच दिवस खायची होती वरणफळं. बघा काय केलं, वरण फोडणी घालून घेतले. आता मी ह्याच्यात काय करते, एक चपातीच्या ना हे करून घालते, जे आपल्या चकोऱ्या असतात ना त्या करून त्याच्यात घालायच्या आणि हे करायचं, शिजवायचं. शेंगदाणे पण भाजून ठेवले, सकाळसाठी मला कूट बनवायचं आहे. एक चपाती लाटून घेतली, एक चपातीच्या भरपूर होतात, कारण कोणी खात नाही, फक्त आत्याला आणि मला आवडतं आणि आमच्या तन्वीला एक खूप आवडतं. हे म्हणजे वरणफळं आहेत ना ती खूप आवडतात. खरं तर कोथिंबीर नाही, टॅमॅटो नाही, डाळ शिजवून घेतली आणि बघा अशा मी चकत्या चाकूनीच कापल्यात, माझ्याकडनं चमचा नाही आहे, त्याच्यामुळे थोड्याशा जरा वाकड्या तिकड्या कशा पण झालेल्या आहेत. हे बघा चिटकून पण बसल्यात काय काय. एक एक सेपरेट करून मी काय करते आता त्या वरणमध्ये का हे करते, टाकते. तर वरण मी कसं बनवलं, डाळ शिजवून घेतली तुरीची, कढईमध्ये तेल घातलं, जिरे मोहरी कढीपत्ता लसूण टेचलेला आणि याच्यात मी 2-3 मिरच्या चिरून टाकलेल्या आहेत. खरं तर लाल तिखट घालून थोडेसं चिंच गूळ घालून ते पण खूप छान होतात वरणफळं. आणि खरं तर कोथिंबीर टॅमॅटो असलं ना मग तर एकच नंबर. पण आताही मी साधे बनवलेत, कारण म्हणलं सगळं काय असलं की काहीतरी एक गोष्ट नसतेच, मग म्हणलं चला हाय या ह्याच्यात बनवूयात. तर तुम्ही कशी बनवता वरणफळं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला आवडतात का? मला तर सगळ्यात जास्त हा पदार्थ खूप आवडतो. आणि आमच्याकडे आम्ही काय करतो, तन्वी आल्यावर बनवतोच, पण असंही आत्याला मला ज्यावेळेस खायचं असेल त्यावेळेस आमच्याकडे वरणफळं होतात. तर काय काय वेगवेगळ्या पद्धतीने पण बनवतात, पण आमच्याकडे कसं आहे, आम्ही साधा प्लस साध्या पद्धतीनं बनवतो आहे. एकमेकाला काय झालं, थोडीशी चपाती मी पातळ लाटली, शिजणार नाही म्हणून, त्याच्यामुळे चिटकून बसले. पण जाऊ द्या, काही हरकत नाही, मस्त लागतात एकदम. तर मग कसं वाटलं आमचं चुलीवरचं आजचं जेवण, घेवड्याची भाजी, वरणफळं आणि भाकरी, ते तुम्ही मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि खूप जणांना आमच्याकडे यायचं आहे जेवायला, तर खरंच काही असं नाही, तुम्ही तुमचं घर समजून माझ्याकडे या, मस्त असं जेवणाचं हे करायला, बेत करायला. तर काय करते, सगळं त्याच्यात चकोऱ्या टाकते आणि एकदा झाकून ठेवते आणि 5 मिनटं काय करते, हे करते, आरावरती ठेवते, म्हणजे खूप छान असे शिजतात. पातळ मी चपाती लाटून त्याच्या चकोऱ्या केल्यामुळे काय झालेलं आहे, लवकर शिजल्या. आणि मग बसलो आम्ही तिघंजण जेवायला, कारण गणेशचं पण जेवण झालेलं होतं. मामाने तर जेवण करून मामा झोपायला लागले होते, कारण थंडी वाढली आता गावाकडे, त्याच्यामुळे काय होतं मग लवकर जेवण करून लवकर झोपतात. आणि गणेशला तर घेवड्याची भाजी खायची नव्हती, त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, सकाळच्या भाजीवर जेवण करून तोही गेलेला आहे झोपायला आतमध्ये. तर चला मग व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.